शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी बच्चू कडूंची सातबारा कोरा ही यात्रा निघालेली आहे. यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आपण जर बघितलं तर सुकडी गावामध्ये यात्रा आली आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी शेतामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपचे झेंडे या ठिकाणी लावलेले आहे आणि दुसरीकडे एक बॅनर आहे, त्या बॅनरमध्ये स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बंडी चालवताना दिसते आणि त्यामध्ये अजित पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये या ठिकाणी बच्चू कडू स्वतः आलेले आहेत. भाऊ, या ठिकाणी भाजपचे झेंडे दिसत आहेत, काय कारण आहे, कोणी लावली?
हे शेतकऱ्यांनी लावलेले आहे. एकतर का होतंय, आमच्या उसा पीक कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, तुरीले भाव नाही. आणि मग आता सगळ्या पार्टीतले तुम्ही नेते घेतच आहे, आमचा सातबारा घेऊन घ्या आणि तोही भाजपच्या नावानं करा आणि आम्हाला भाव द्या, कमसे कम भाडं तरी द्या, आम्ही भाजपचे झेंडे लावू ना. ही ज्याच्या मागची संकल्पना आहे. तर गांजा पेराची तरी नाही तर परवानगी द्या. व्यवस्था अशीच आहे का राजकारणामुळं आमचा शेतकरी भरवून निघालेला आहे, त्याला शेतकरी म्हणून ठेवलंच नाही. जाती बाती धर्मामध्ये तुम्ही बाटून टाकलं आणि त्याला शेतकऱ्याचं अस्तित्व संपून टाकलं. त्याचं कारण आम्ही पाहतो कायलेच काही 20 वर्षाच्या अगोदरचे भाव जर आताच भेटत असेल तर मग शेतकरी करणार तरी काय? नाहीतरी पिकून काही भेटत नाही, त्याच्यापेक्षा झेंडे लावून काही भेटले तर बरं. सातबारा आता भाजपच्या नावानं करायची वेळ आलेली आहे, दुसरं काय.
तुम्ही लावले काय झेंडे?
हो, नाही, सर्व कास्तकारांनी लावलं.
काय कारण आहे तुम्ही? हां,
म्हणजे पाण्यामुळे पेरणी नाही झाली, ते सर्व हे बियाण्याचे उपलब्ध नाही, मालाला भाव नाही, हां, लावलेला खर्चच निघत नाही, तर मग शेतीत मग आता झेंडे लावून काळा निषेध पाळत आहोत.
आपण बघू शकतो अनोखं स्वागत केलं जातं. तरुण या गावातले, तुम्ही झेंडे लावलेले त्या ठिकाणी भाजपचे, काय सांगणार?
भाजपचं झेंडे लावण्यामागचं कारण एवढंच आहे की आमच्या शेतीमालाला भाव नाही आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, या सगळ्या जे याला भाव नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही म्हटलं की आता आपण शेत पेरल्यापेक्षा त्याच्यामध्ये जनावराचा त्रास आहे, रोई असेल, डुक्कर असेल, हरण असेल, त्याच्यामुळं आम्ही हे भाजपचे झेंडे लावले. बस ते झेंडे लावायचे आणि त्याला कमळाचे फुलं आले की तेच विकून खायचे आहे आम्हाला.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी भाजपचे झेंडे जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. शेतमालाला जे आहे ते भाव नाही, त्यामुळं शेती पेरली नाही, त्यामुळं भाजपचे झेंडे आम्ही या ठिकाणी पेरल्याचं जे आहे ते शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. ठिकठिकाणी बच्चू कडूंच्या या पदयात्रेचं स्वागत केलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सुकडी या गावामध्ये जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं अनोखं स्वागत असेल किंवा मग उपरोधिक संपूर्ण भाजपच्या संदर्भात या ठिकाणी झेंडे शेतकऱ्यांनी लावलेले आहे. बच्चू कडूंच्या सातबारा कोरा यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि वाशिम जिल्ह्यातल्या उंबरडा बाजारमधून या यात्रेला सुरुवात झालेली आहे. भर पावसामध्ये ही यात्रा आता यवतमाळ जिल्ह्याच्या दिशेने प्रयाण करते. आपण स्वतः बघू शकतो या ठिकाणी शेतकऱ्यांनी, मेंढपाळांनी मेंढर जे आहे ते यात्रेमध्ये सहभागी केले आहेत. स्वतः बच्चू कडू या ठिकाणी मेंढपाळाच्या भूमिकेमध्ये वेशभूषेमध्ये आपल्याला दिसत आहेत. भाऊ, काय सांगणार, भर पाऊस सुरू आहे आणि पावसात यात्रा काढलेली आहे, मेंढपाळाच्या तुम्ही भूमिकेत आहे आणि मेंढरा देखील सहभागी झाले.
प्रचंड मेंढपाळ महाराष्ट्रातले सोबत आहे आणि यांचे दुखणं खा वेगळं आहे. एक तर मेंढपाळाजवळ कुठल्याही प्रकारचं शेत नाही, चराईसाठी शेत उपलब्ध नाही आहे आणि जोडधंदा म्हणून भूमी नसणाऱ्या मेंढपाळांना चराईसाठी गेल्या 75 वर्षापासून साधं शेत उपलब्ध करू शकलं नाही सरकार. गणेशजी सर, आमचे नाईक साहेबांना त्या दिवशी कबूल केलं का 2 दिवसात आम्ही निर्णय घेऊ आणि जिथं 5 वर्षाच्या वरते झाडं आहे ते वन विभागाचे किंवा महसूलचे ज्या जागा आहे तिथं आम्ही यांना जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे 4 महिने फक्त चराईची व्यवस्था केली तर हा मेंढपाळ आपल्या आर्थिक संकटातून बाहेर निघू शकतं. पण एवढी सुद्धा म्हणजे अदानी अंबानी तिकडे गोदरेज कंपनीला 3500 हेक्टर जमीन दिली आणि माझ्या मेंढपाळाला मेंढपाळ चारासाठी पण जमीन उपलब्ध होत नाही. त्याचा हा रोष आहे. त्याचा बैठकीप्रमाणे लगेच शासन निर्णय निघाला पाहिजे. नाही निघाला तर 2 ऑक्टोबरला सगळे मेंढपाळ घेऊनच आम्ही मुंबईत घुसणार आहोत.
आजचा दुसरा दिवस आहे, पाऊस सुरू आहे आणि पावसात रॅली सुरू आहे. यात्रा
प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही जर पाहिलं असेल का धोधो पाऊस सुरू असताना सुद्धा कोणी इंचभर, कारण रोष आहे लोकांच्या रोज होणाऱ्या आत्महत्या. काल एक इथं आत्महत्या झाली इंगोले नावाची, त्याला बियाणं बरोबर भेटलं नाही, बियाणं उगवलं नाही. तिसऱ्यांदा या भागात तर अभयारण्य असल्यामुळं डुकरेपासून या सगळ्या वन्य प्राण्यापासून एवढा त्रास आहे का एक एक पीक 3-3 4-4 डाव पीक पेरावं लागतं आणि ते मोडावं लागतं. काही कोणाला पडलेलं नाही. एका डीपीवर 60 कनेक्शन कसं जगणार आहे? चालणार आहे का नाही चालणार आहे? विदर्भातले मुख्यमंत्री आहे, विदर्भातले ऊर्जा मंत्री होते आणि एका डीपीवर 60, काही पडलं नाही. झेंडा हाती घेतला म्हणजे जमते. आम्ही तेच दाखवणार, झेंड्याचं राजकारण बंद करायचं, मुद्द्याचं राजकारण आलं पाहिजे, आमच्या जगण्याचं राजकारण झालं पाहिजे. आणि इथं आम्ही आज आमची बीजेपीच्या लोकांनी सेवा केली, माडी महासंघानं पूर्ण जिथपर्यंत नातेवाईक आहे त्या सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला. आज मेंढपाळ इथं आमच्या सोबत आलेले आहे. असा प्रत्येक जाती पाती धर्मातले लोक मी शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र ज्या दिवशी होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मजुराचा प्रश्न मार्गी लागेल.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी बच्चू कडूंची जी आहे ती यात्रा निघालेली आहे, सातबारा कोरा यात्रा. आणि या